Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. संडे स्पेशलमध्ये आज खूप खमंग असा पदार्थ बनवलेला आहे. बनवायला अतिशय सोपा आणि खायला खूप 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 टेस्टी. हा पदार्थ पनीरपासून बनवलेला असल्यामुळे घरातील सर्वांनाच खूप आवडतो. अगदी घरामधील उपलब्ध असणारे मोजके साहित्य वापरून बनव बनवला जाणारा आणि दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तयार होणारा असा हा खमंग पदार्थ आता जरा डिटेलमध्ये पाहूयात. हे हा पदार्थ बनवण्यासाठी आपण एक चटणी बनवून घेणार आहोत. त्या चटणीमध्ये मी मुठभर कोथिंबीर, मुठभर करडीची भाजी, तुम्ही कोणतीही भाजी वापरू शकता, मेथी, पालक कुठलीही. त्यानंतर तीन ते चार हिरव्या मिरच्या, दहा ते बारा फुटाणे, आल्याचा तुकडा आणि लसूण हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये छानपैकी ग्राइंड करून घ्यायचे आहे. खूप बारीक असे हे ग्राइंड करायचे आहे, म्हणजे खूप छान असे बाइंडिंग याचे पनीरवरती आपल्याला करता येते. या ठिकाणी मी अडीचशे ग्रॅम पनीर छानपैकी चौकोनी आकारामध्ये कट करून घेतले आहे. या चटणीमधील अर्धी जी चटणी आहे ती मी एका वा छोट्या वाटीमध्ये काढून घेतली आहे आणि यामध्ये आपल्याला याप्रमाणे पनीरचे जे पीसेस आहेत ते थोडेसे डीप करून घ्यायचे आहेत, सर्वचे सर्व पीसेस. सकाळी माझ्याकडे एक वाटी भात शिल्लक राहिलेला आहे, तोच भात मी या रेसिपीसाठी वापरणार आहे. अगदी थोडासा भात लागतो, खूप जास्त लागत नाही. साधारणपणे एक ते दीड वाटी एवढा जरी भात आपल्याकडे शिजलेला असेल तरीही पुरेसा होतो. एक एक करून मी आता सर्व जे पनीरचे पीसेस आहेत ते व्यवस्थित असे कोट करून घेतलेले आहेत. एक मातीचं भांडे घेतलेले आहे. आमच्याकडे साधे सिंपलच मातीचे भांडे मिळतात. त्यामध्ये तीन ते चार तेजपत्ते टाकलेले आहेत, दोन ते तीन हिरव्या मिरच्या मध्ये कट करून टाकलेल्या आहेत. या भांड्याला मी आतमधून तूप लावून घेतले आहे. ही रेसिपी आपल्याला खमंग अशी तुपामध्येच बनवायची आहे. तेलाचाही वापर करू शकता, पण तुपाचा वापर केल्यामुळे जरा रेसिपी खूप छान आणि खूप खमंग अशी होते. साधारणपणे तीन चमचे एवढे मी तूप वापरले आहे आणि छोटी हंडी आमच्याकडे जी खापराची मिळते ती मी वापरली आहे. याच्यामध्ये कोणताही पदार्थ केला तर खूप टेस्टी आणि खूप खमंग होतो. एक कांदा जो आहे तो चार भागामध्ये कट करून त्याच्या पाकळ्या वेगळ्या केल्या आहेत आणि तोही कांदा आपल्याला साधारणपणे अर्ध्या मिनिटासाठीच फक्त परतून घ्यायचा आहे. कोणतेही पदार्थ आपल्याला जास्त परतायचे नाहीत किंवा जास्त लाल करून घ्यायचे नाहीत. अगदी थोडेसे तुपामध्ये अर्धा मिनिटासाठीच फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आठ ते दहा काजूही मी टाकून घेतले आहेत आणि काजूही छानपैकी खमंग परतून घेतले आहेत. त्यानंतर एक चमचा मी हिरवी जी चटणी आपण तयार करून घेतली होती ती चटणी टाकलेली आहे आणि तीही थोडीशी हलवून घेतली आहे. आता एक वाटी जो भात आहे तो ॲड करायचा आहे. तुम्ही दुपारी किंवा संध्याकाळी शिल्लक राहिलेला भातही वापरू शकता किंवा गरमागरम भात जो आहे तोही वापरू शकता. पण हा जो भात मी टाकलेला आहे हा थंड भात आहे, हा दुपारी केलेला भात आहे आणि ही रेसिपी मी संध्याकाळी बनवत आहे, संध्याकाळच्या हलक्या फुलक्या जेवणासाठी. एक वाटी भात मी छानपैकी यावरती पसरवून घेतलेला आहे. त्यानंतर आपण जे काही पनीरचे पीसेस चटणीमध्ये कोट करून घेतले आहेत ते पीसेस आपल्याला टाकून घ्यायचे आहेत.
अडीचशे ग्राम पनीरचे मी सर्व पीसेस यावरती टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला दोन ते तीन चमचे वरूनही तूप ॲड करायचे आहे. या ठिकाणी मी दोन चमचे तूप ॲड केले आहे. गॅस हे सर्व करत असताना गॅसची जी फ्लेम आहे ती मी अतिशय लो करून ठेवली आहे, कारण आपण हे खापराचे भांडे अगोदरच छानपैकी गरम करून घेतले होते. आता यावरती एक झाकण ठेवायचे आहे आणि याला दोन ते तीन मिनिटाची छानपैकी एक वाफ काढून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटानंतर आता मी हे भांडे झाकण खोलल्याबरोबर अतिशय खमंग असा वास येतो. गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे म्हणून जो पदा जे पनीर आहे ते आतमध्ये खूप छान असे दमले जाते आणि त्यांनीच या पदार्थाला टेस्ट खूप छान येते. माझ्याकडून तुपाचा चमचाही तसाच राहिला होता. सर्वात प्रथम मी तुपाचा चमचा काढून घेतला आहे आणि आता हे जे मस्त आपल्याला एकदा हलवून घ्यायचे आहे, म्हणजे जे आपण पनीर टाकलेले आहे ते पनीर छानपैकी व्यवस्थित असे दमले जाईल. व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर परत एकदा आपल्याला यावरती झाकण ठेवून घ्यायचे आहे. शेजारच्या गॅसवरती मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला होता. आता हे भांडे असेच आपल्याला उचलायचे आहे आणि या तव्यावरती दहा मिनिटासाठी किंवा सात मिनिटासाठी ठेवून द्यायचे आहे. तोपर्यंत आपण आता कांदा जो आहे तो थोडासा खाण्यासाठी रेडी करून घेणार आहोत. या ठिकाणी मी कढई छानपैकी गरम केली आहे आणि गॅस बंद केला आहे. कढईमध्ये हलकंसं तेल घातलेलं आहे, दोन ते चार थेंब एवढंच तेल आहे. त्यानंतर थोडासा थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे आणि वरून मी एक वाटी कट करून घेतलेला गोलाकारामध्ये कट करून घेतलेला कांदा टाकला आहे. याला आपल्याला फक्त थोडंसं हलवून घ्यायचं आहे. वरून थोडंसं मीठ टाकलं आहे आणि आता छानपैकी हा कांदा हलवून घ्यायचा आहे. अगदी अर्ध्या मिनिटाचीच ही रेसिपी आहे. अर्ध्या मिनिटामध्ये खमंग आणि कुरकुरीत असा हा कांदा खाण्यासाठी तयार होतो. पण जेवण सर्व करण्याच्या अगोदर जास्तीत जास्त पाच मिनिटेच आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे. आता हंडीमध्ये छानपैकी पनीरला दम बसलेला आहे. खोलून पाहायचे आहे एकदा. खोलल्यानंतरही खूप छान आणि खूप खमंग असा वास येत आहे. एकदा व्यवस्थित सर्व जे पदार्थ आहेत ते चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचे आहेत. पनीरही खूप छान असे दम पनीरला खूप छान असा दम असा मिळालेला आहे, त्यामुळे पनीरही खूप छान आणि खूप सुंदर असे दिसत आहे. आपण हे मातीच्या भांड्यात किंवा खापराच्या भांड्यात बनवले असल्यामुळे हे खूप वेळ गरम राहते, खायला खूप खूप टेस्टी लागते. यामध्ये जेवढा आपण तुपाचा वापर करू तेवढा हा पदार्थ जास्त खमंग होतो आणि अगदी घरच्या साहित्यामध्ये तयार होतो. हॉटेलपेक्षाही हा पदार्थ खूप जास्त टेस्टी लागतो, खूप खमंग लागतो. अगदी दहा ते पंधरा मिनिटात खाण्यासाठी रेडी असतो. जेव्हा कधी आपल्याला स्वयंपाकाचा कंटाळा येईल त्यावेळी आपण नक्की हा पदार्थ ट्राय करू शकतो. खूप छान आणि खरंच खूप खमंग लागतो. नक्की एकदा ट्राय करून पहा. संडेला तर अतिशय भन्नाट पदार्थ आहे, कारण संडेला लेडीजला खूप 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 कामे असतात आणि खूप दमल्यासारखे होते आणि खूप डिमांड असते की काहीतरी स्पेशल खावे असे आपल्यालाही वाटते, कारण आपणही एक माणूसच आहोत. चला तर मग आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. कृपया चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.